काँग्रेसच्या माजी महापौर अलका राठोड यांनी शनिवारी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे.
काँग्रेसच्या माजी महापौर अलका राठोड यांनी शनिवारी शिवसेना ठाकरे गटामध्ये अधिकृत प्रवेश केला. शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी त्यांच्या गळ्यात ठाकरे गटाचे उपरण घालून त्यांचे पक्षात स्वागत केले.
पुन्हा पक्षाकडून थोडंसं डावललं जातं. मी विचार केला की काकांनी मला आग्रह केला की ताई तुम्ही शांत का बसताय, पण एक संस्कार आपल्यावरती होते की बाबा आपण हे करू नये. पण परत विचार केला की काकासारखे अजय दासरी सर, अस्मिताताई, सगळेच आपले प्रतापजी चव्हाण साहेब, सगळे महिला आणि उद्धव साहेबांच्या बरोबर सगळे काम करणारे, सोलापूर शहरातील असू दे अगर जिल्ह्यातून असू दे काम करणारे सगळ्या शिवसैनिकांचे मनापासून आभार. आणि मला विश्वास दिला आहे सगळ्यांनीच की पुढचं भविष्य मी काकांना काका पुढं काय करायचं वगैरे पुढचा विचार करू नका, आत्ता आपण निवडून येणार आहोत आणि गुलाल उधळायचा आहे, तुम्ही निर्णय घ्या.
या प्रवेश सोहळ्याला जिल्हाप्रमुख संतोष पाटील, जिल्हाप्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख लक्ष्मण जाधव, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, संतोष घोडके यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.